नाही म्हटल्यानंतर
नाही नाही मी तसं मराठीच आहे.
माहिती आहे.
अ, आणि अ, हा पहिला मराठी मूवी नाही आहे आणि आजपर्यंत जेवढे मराठी मूवीज केलेत मला खूप आनंद मिळाला आहे त्यातून. अ, मला बरेच असे लोक मराठी इंडस्ट्रीमध्ये मिळाले ज्यांच्यामुळे मी ॲक्टिंग शिकलो.
ओके.
टू बी ऑनेस्ट, तिथून मला कळालं की ही कला नेमकी काय, यात अजून किती आप आपण डेप्थमध्ये जाऊ शकतो, अजून किती शिकू शकतो. आणि I am proud to be a Maharashtrian, proud to be a Marathi and proud Indian.
कुठली अशी गोष्ट आहे जी मराठी चित्रपटसृष्टीतली तुला सगळ्यात जास्त आवडते?
आपुलकी.
अच्छा, ओके,
हां, एक आपण अ, जिथून असतो अ, तिथली लोकं तुम्हाला एक आपुलकी देतात, एक आपलंपण एक फील होतं. असं मी मुंबईत पण जेव्हा मराठी लोकांना भेटतो मला खूप असं अरे भाऊ <laughs> लगेच होतं ते. तर अ, ती एक गोष्ट मला फार फार छान वाटते, ती आपुलकी.
ग्रेट. आणि मन येड्यागत झाल्याबद्दल काय सांगशील? म्हणजे हा चित्रपट तुझ्याकडे आला, मग यात तुझा जो रोल आहे तो लव्हर बॉय आहे, ऑलरेडी डिफॉल्ट कोणीतरी कोणाचं तरी म्हणजे फ्युचर होऊ शकते वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यातून बघायला मिळणार आहे. काय होती पहिली रिॲक्शन?
अ, मी खूप एक्सायटेड होतो. मला जेव्हा पिच केलं होतं ॲज अन ॲक्टर मी अ, तेव्हा असा ना विचार करायचो की मला वेगवेगळे कॅरेक्टर्स करायचे आणि हा जो मुलगा आहे यश, हा हा कोल्हापूरचा आहे, तर त्याची ती ॲक्सेंट शिकणं अ, हे माझ्यासाठी चॅलेंज होतं, जे मला खूप आवडलं.
अच्छा,
तो चॅलेंज फार छान होता. काय मर्दा, अरे काय कुठे, तर ते सगळं बॉडीमध्ये बोलण्यामध्ये आणणं, तो प्रयत्न. आणि दोन हजार अठरामध्ये शूट केली होती आपण, तेव्हा I was really really excited. I loved the entire process of shooting. आणि अ, जी पूर्ण टीम आहे, हे अ, तिसरं नाही, हे पहिलं रिझन आहे. जी पूर्ण टीम आहे ते पहिलं रिझन आहे मन येड्यागत अ, झालं बघायसाठी.
ग्रेट,
दुसरं आणि तिसरं कदाचित असलं तर मी आणि स्वानंदी आहे.
ग्रेट. पण आता हा प्रश्न मला तुला नाही, इकडे बसलेला.
आणि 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 यशबद्दल बोलायचं झालं तर हा जो आहे माझ्याहून थोडा वेगळा आहे.
हा, अच्छा, हम्म.
अ, ह्याला प्रेम करायचं आहे.
ओ अच्छा, तुला नाही करायचं
मला भीती वाटते प्रेमाची, वाटते वाटते.
का? ग्रेट. पण तुझ्यावरती प्रेम करणारे समोर बसलेले आहेत, मला त्यांना विचारायचं आहे की विथ बियर्ड की without beard?
With beard. With beard.
With beard.
Thank you.
तुला स्वतःला काय आवडतं, स्वतःला कसं बघायला आवडतं?
मी मी काय जजमेंटल बनू, मला जसं आहे, दाढी असली नसली, मला ह्याच्यासोबतच चालायचं आहे. मी खुश आहे, मी असं ठीक आहे.
ग्रेट. आणि आता जास्त वेट करायला नाही लावणार. आपल्या इथे स्वानंदी बेर्डे सुद्धा आहे. स्वानंदी प्लीज तू पण स्टेजवरती ये.